जय जंग जय जगदंबा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे।
जय जगदंबा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. आज या उत्सवानिमित्त होम पूजा आणि आरतीसाठी मला सर्व सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी बोलवलं. मी प्रथमतः सर्वांचे धन्यवाद देतो आणि आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. आज मला आपण हा मान दिला आणि मी या ठिकाणी पूजा केली, हे माझे मी भाग्य मानतो का आज या ठिकाणी मी पूजा केली आहे. असंच या नवरात्रीमध्ये मी मा दुर्गेच्या चरणी एक प्रार्थना करेन का अतिवृष्टीमध्ये आपले सर्व शेतकरी बांधव असतील, व्यापारी असतील, खूप मोठ्या प्रमाणात सर्वांचे नुकसान झालेले आहे. या नुकसानीतून सावरण्याची मा दुर्गेने सर्वांना या संकटातून बाहेर निघण्याची शक्ती देवो, हेच मी या ठिकाणी मातेच्या चरणी मी साकडं घालेल. आणि असंच माझ्या सर्व जामखेडकरांना, सर्व माता भगिनींना एक शक्ती देवो. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा आदर आणि एक नवदुर्गेचा जागर हे नवरात्रीमध्ये आपण नक्कीच केलं पाहिजे, जपलं पाहिजे. हीच परंपरा आम्ही कायम चालू ठेवणार. आणि असंच यापुढे माझ्या लायक कोणतीही सेवा असेल तर आपण नक्कीच मला हाक द्यावी, मी शंभर टक्के ती सेवा आपली पूर्ण करेल. पुनश्च सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, त्यामुळे मी सर्वांचे मनस्वी आभार आणि धन्यवाद.